आज आपण बनवतोय दाबेली. त्यासाठी लागणारं साहित्य पाव, कुस्करून घेतलेले बटाटे, कांदा, टोमॅटो सॉस, शेंगदाणे ते भाजून घेतले, त्यांच्या डाळ्या काढून घेतल्या, तूप आणि चिंचेचा कोळ. तर ही दाबेली अगदी सोप्या पद्धतीने मी बनवणार आहे आणि खास करून हा लहान मुलांना आवडणारा अगदी चांगलासा पदार्थ आहे. नक्कीच त्यांना तो आवडेल. आता बघा, पहिल्यांदा मी ते कुस्करलेल्या बटाट्यामध्ये शेंगदाण्याची डाळ अशी टाकून घेतली. नंतर आता हा चिंचेचा कोळ टाकून घेते. पहिल्यांदा आपण सगळं साहित्य यामध्ये कच्चंच टाकणार आहेत आणि नंतर त्याला तुपामध्ये परतवणार आहेत. आता बघा, हा कांदा घेतला आहे, कारण आपल्याला प्रत्येक जे आपण टाकू त्याची चव आपल्याला समजली पाहिजे. आता कांदा टाकून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण टोमॅटो सॉस टाकणार आहेत. तुम्हाला आवडीनुसार तुम्ही त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण मुलांना शक्यतो आंबट गोड या चवी आवडतात आणि शेंगदाणे पण त्यांचा आवडीचाच आहे आणि बटाटा तर त्यांना सगळ्यांनाच खूपच आवडतो, जेणेकरून त्यांच्या पोटामध्ये ते हे सगळे पदार्थ जातील. आता आपल्याकडे ग्लास लावून कढई तापत ठेवलेली आहे. आता पहिल्यांदा आपण त्याच्यामध्ये थोडं एक चमचाभर तूप टाकणार आहेत. आता कढई तापले, आता आपण त्याच्यामध्ये एक चमचा असं तूप घेऊ. तूप व्यवस्थित तापले का ते आपण आता बघणार आहेत. आता बघा, आता तूप आपलं व्यवस्थित तापले. आता याच्यामध्ये आपण ते सर्व जे आपण आहेत आपले पदार्थ ते त्याच्यामध्ये टाकणार आहेत. त्या वस्तू बटाटा, शेंगदाणे, कांदा वगैरे असं सगळं व्यवस्थित टाकून घेतलं आणि अगदी व्यवस्थित त्याचं परतून घ्यायचं आहे. त्याला वासही छान येतो आणि तुपाचं बनवतो त्याच्यामुळे ते अगदीच हेल्दी असा हा पदार्थ आहे आणि तुम्ही नक्की त्यांना करून खायला द्या मुलांना. आता बघा, थोडंसं राहिलं ते आता मी याच्यामध्ये परत टाकते आणि आता व्यवस्थित अगदी परतवून घेतो. सगळं असं मिश्रण अगदी एकजीव असं झालं पाहिजे. आता हा पदार्थ मी कधी खाल्लेला, जेव्हा मी SYला होती तेव्हा आमचा इकॉनॉमिकचा सेमिनार होता, त्यावेळेस आम्हाला ही दाबेली खायला दिलेली. त्यावेळेस माहीत पण नव्हतं की याला दाबेली बोलतात, पण वेगळंच काहीतरी प्रकार बघून मी त्याच्यात काय काय वगैरे टाकले याचा अंदाज घेतला, बघितला, शेंगदाणे, कांदा, बटाटा टाकलेला आणि आंबट अशी काहीतरी चव वाटलेली मला. पण तेव्हा माहीतच नव्हतं की याला दाबेली वगैरे असं काही बोलतात असं. घरी येऊन मग मी तो पदार्थ ट्राय करून बघितला आणि तो मला जमला. नंतर माहीत झालं का त्याला दाबेली बोलतात, पण त्याची चवही मला आवडली. नंतर तो मला असं वाटतं मी एक दोन वेळाच केला असेल आणि त्यानंतर वाटते मी आता हा पदार्थ करून बघते. तुम्हाला पण तो नक्कीच आवडेल.
आता बघा ना, मला हा माझा अनुभव कोणाभोवती शेअर करता आला असता, पण आज हा इथे व्हिडिओच्या माध्यमातून हा मी बनवते आणि आज तो माझा अनुभव मी तुमच्याशी शेअर केला आहे. आता बघा, आता ही आपली बटाट्याची उसळ चांगली अशी बनलेली आहे. आता आपण हे पाव अगदी चिरून घेणार आहेत. आता मध्यभागी असा पाव चिरून घेणार आहेत. तोपर्यंत मी थोडंसं बघते ते बरोबर झालं आहे का नाही. आपल्याला चव जरा वेगळी वाटली तर आपण त्याच्यामध्ये मीठ वगैरे किंवा सॉस वगैरे असा कमी जास्त टाकू शकतो. आता इकडे मी तवा तापत ठेवला आहे. तव्यावर आपण ते पाव भाजून घेणार आहेत आणि हा तवा लोखंडाचा आहे. शक्यतो लोखंडी तवा चांगला असतो वापरलेला. आता बघा, मी पाव अगदी मध्यभागी व्यवस्थित चिरून घेते. एक साईडने तो तसाच ठेवलेला आहे आणि त्याच्याबरोबर मध्ये आपण हे आता मिश्रण भरणार आहेत. तुम्हाला समजा हवं तेवढं तुम्ही मिश्रण भरू शकता. तर जास्त माणसं असतील तर आपल्याला कमी झालं असेल तर आपण त्याला कमी लावू शकतो आणि जर मिश्रण जास्त असेल तर पावामध्ये आपण ते जास्तही भरू शकतो. आता बघा मी कशी भरते. आणि हा साहित्य आपल्या घरामध्ये अगदी असतोच प्रत्येकाच्या घरामध्ये, त्याच्यामुळे आपण लहान मुलांना म्हणा किंवा आपल्याला कधी अशी आठवण आली तर आपण हा करून खाऊ शकतो आणि अगदी करायला पण अगदी सोपं आहे. जर आपण तयारी अगोदरच करून ठेवली तर अगदी 10 मिनिट पण याला करायला लागणार नाही. अगदी थोड्या वेळातच हा बनेल आणि मुलंही खुश होतील आणि घरचेही खुश होतील आणि आपले पैसे पण वाचतील. बघा, आता एक एक करून असे मी सगळे पाव तयार केलेत. इकडे आपला तवा पण आता तापतोय, त्याच्यावर आता आपण तूप सोडणार आहेत. तूप थोडं तापल्यानंतर आता त्याच्यामध्ये आपण पाव आहेत ते एक एक करून असं दोन्ही साईडने आता फ्राय करणार आहेत. आता बघा, तव्यावर मी ते पाव चांगले सेट केलेत. आता पुन्हा कडेने मी तूप टाकणार आहे. अशा प्रकारे तूप टाकून घेतलं आहे. आता मी ज्या रेसिपी बनवते अगदी सिंपल अशा आहेत आणि घरामध्ये आपण सहज बनवू शकतो अशा पण आहेत. त्याच्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर मला ते कमेंटद्वारे सांगा आणि पदार्थ केल्यानंतर पण सांगा का आम्ही हा पदार्थ करून बघितला आहे. आता दुसऱ्या साईडने पण मी त्याला तूप सोडते. आणि काही मुलांना तूप वगैरे खायला ते कंटाळा करतात, तर जेणेकरून ह्याच्या माध्यमातून त्यांच्या शरीरामध्ये ते तूप जातं आहे. बनली आपली दाबेली, या खायला.